नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
सन्मान्य व्यासपीठ आणि व्यासपीठावर विराजमान आपल्या गणेश महाविद्यालयाचे सन्मान्य प्राचार्य माननीय श्री ढाकणे सर, माझे सर्व सहकारी आणि समोर बसलेल्या विद्यार्थी मित्रांनो, प्रथमतः आज लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी आणि lokshahir Annabhau Sathe यांची जयंती आहे. प्रथमतः या दोन्ही महान विभूतींना मी त्रिवार अभिवादन करतो. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्याबद्दल कुलकर्णी मॅडमने सविस्तर सगळं काही सांगितलेलं आहे. lokshahir Annabhau Sathेंबद्दलही आंबेडकर सरांनी किंवा विद्यार्थ्यांनी ज्या इथे बोलून गेल्या त्या सर्वांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या. लोकमान्य टिळकांबद्दल एक महत्त्वाची गोष्ट अशी की 1857ला राष्ट्रीय उठाव झाला आणि त्यातून ब्रिटिशांच्या सत्तेला आव्हान देणारी एक काय म्हणतात त्याला, लोकांमध्ये मनामध्ये जी खदखद होती तिला कुठेतरी मोकळी वाट करून देण्यासाठी लोक वाट बघत होते कुठल्या तरी नेतृत्वाची. हळूहळू स्वातंत्र्य लढ्याकडे ती वाटचाल सुरू झाली आणि टिळकांनी अतिशय समर्थ असं नेतृत्व या सगळ्या लोकचळवळीला दिलं, या स्वातंत्र्य लढ्याला दिलं. जी राष्ट्रभावना 1857 नंतर भारतामध्ये जागृत झाली आणि ज्याने ब्रिटिश सत्तेला हादरे द्यायला हळूहळू सुरुवात केली, त्यातले मोठे धक्के देण्यामध्ये लोकमान्य टिळकांचं महत्त्वाचं नाव घेतलं जातं. लोकमान्य टिळक हे जहाल मतवादी होते असे म्हटलं जातं. दोन मतप्रवाह त्या काळामध्ये होते, एक म्हणजे जहाल मतवादी प्रवाह आणि दुसरा मवाळ मतवादी प्रवाह. आगरकर आणि टिळक हे चांगले मित्र होते आणि दोघेही भिन्न विचारधारेचे असून सुद्धा अतिशय जीवाचे कंटस्थ मित्र होते, एकाच कॉलेजमध्ये शिकायचे. लोकमान्य टिळक हे जहाल मतवादी तर आगरकर हे मवाळ मतवादी होते. टिळकांचं म्हणणं होतं की अगोदर आपण आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे आणि समाज सुधारणा हा आपल्या घरातला विषय आहे, तो आपण कधीही करू शकतो. बरोबर या मताच्या विरोधात आगरकरांचं मत होतं की समाज सुधारणा अगोदर झाली पाहिजे, कारण की जे वंचित आहेत, जे दलित आहेत किंवा जे ज्यांना अनेक हक्क हजारो वर्ष नाकारले गेले त्यांच्यातल्या सुधारणा इंग्रज सरकार असतानाच होणं गरजेचं आहे, त्याबद्दलचे कडक कायदे झाले पाहिजेत आणि नंतर संपूर्ण समाज सुरक्षित झाल्यानंतर आणि त्यांना खऱ्या अर्थानं स्वातंत्र्याची संकल्पना पटल्यानंतर स्वातंत्र्य मिळालं पाहिजे. अशा मताचे हे दोन विरुद्ध मताचे असून सुद्धा दोन चांगले मित्र होते. या एका घटनेतून पुढे अनेक गोष्टी जन्माला येतात. लोकमान्य टिळकांचा देहावसान हे 1 ऑगस्ट 1920 साली होतं. अण्णाभाऊ साठेंचा जन्म 1 ऑगस्ट 1920 सालचा, म्हणजे या दोन एक स्वर्गस्थ होतात तर दुसरे स्वर्गातून या पृथ्वीवर अवतरतात असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यांची आज एकाची पुण्यतिथी आणि एकाची जयंती आपण या ठिकाणी साजरी करतो आहोत. Annabhau Sathe हे जे व्यक्तिमत्व आहे हे साहित्यातलं व्यक्तिमत्व जरी असलं तरी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत अतिशय मोलाचं योगदान या माणसाने त्यावेळेला साहित्याच्या माध्यमातून दिलं. Lokmanya Tilak आंनी ज्या पद्धतीने देशाचं नेतृत्व केलं, काँग्रेसचे ते अतिशय महत्वाचे नेते म्हणून उदयास आले आणि खूप पीक पॉइंटला ते असताना, जसं मॅडमने सांगितलं की त्यांनी असंतोषाचे जनक असे त्यांना म्हटलं जात होतं. त्यांनी वर्तमानपत्र जे त्यांचं केसरी वर्तमानपत्र होतं, केसरी याचा अर्थ सिंह असा होतो, त्या केसरी वर्तमानपत्रामधून एखादा सिंह गर्जना करावा तशा पद्धतीने ते त्यांचा प्रत्येक अग्रलेख हा लोक आवडीने वाचत होते. वैचारिक मंथनातून स्वातंत्र्याबद्दलची कळकळ लोकांमध्ये निर्माण व्हावी आणि सामान्य लोक या स्वातंत्र्य लढ्याला जोडले जावे असा प्रयत्न टिळकांनी जाणीवपूर्वक केला. त्या वर्तमानपत्रातून जो जो लेख त्यांचा यायचा तो ब्रिटिश सरकारपर्यंत पोहोचायचा आणि ब्रिटिश सरकार त्यावर फार करडी नजर ठेवत असे. त्या काळामध्ये गुलामगिरीचे दिवस होते, लक्षात घ्या. प्रत्येक गोष्ट जी काही लिहिली जाते त्याच्यावर बारीक नजर सरकारची असायची. त्यातून आपल्या सरकारविरुद्ध काही असंतोष निर्माण होईल अशा प्रकारचे अग्रलेख तर येत नाहीत ना, याकडे सरकारचं बारीक लक्ष असायचं. आणि त्या काळामध्ये सरकारविरोधात एखादा ब्र काढणं सुद्धा खूप मोठा गुन्हा असू शकतो हे माहीत असून देखील टिळकांनी सरकारचे डोके ठिकाणावर आहे का असा अग्रलेख लिहिला. त्यावेळेला सरकारचं डोकं खऱ्या अर्थानं ठणकलं आणि खरंच ते बेताल झाले. रौलेट ॲक्ट ज्या वेळेला आला त्याच्या विरोधात टिळकांनी लिहिलं होतं की सरकारचं खरंच डोकं ठिकाणावर आहे का, अशा प्रकारे करप्रणाली लादून तुम्ही गुलामगिरी आणखी गुलामगिरीने आमच्या लोकांना जास्तीत जास्त दबावाखाली आणू पाहताय, गुलामगिरी जास्त मोठ्या प्रमाणावर तुम्ही इथे लादू पाहताय, अशा प्रकारे त्यांनी तो अग्रलेख लिहिला. त्याच्यावर खटला भरला गेला आणि त्यांना मंडालेच्या तुरुंगामध्ये 9 वर्षासाठी कारावास झाला. मंडालेच्या तुरुंगात गेल्यानंतर मॅडमने सांगितलं तसं त्यांनी गीता रहस्य नावाचा ग्रंथ लिहिला. तिथे बसूनही या स्वातंत्र्य लढ्याचं नेतृत्व ते करत होते. या महान व्यक्तीने या स्वातंत्र्य लढ्याचं जे नेतृत्व केलं ते नेतृत्व हे अद्वितीय अजरामर अशा प्रकारचं आहे. 1920ला त्यांचं देहावसान होतं आणि 1915ला त्याच्या जस्ट 5 वर्षा अगोदरच महात्मा गांधी दक्षिण आफ्रिकेतून भारतामध्ये येतात आणि भारतामध्ये आल्यानंतर एक छोटासा काहीतरी आपलं योगदान या स्वातंत्र्य लढ्यामध्ये असावं अशी त्यांची मनोमन इच्छा असते. आणि त्यांची योगायोगाने आगरकरांशी भेट होते, म्हणजे टिळकांचे मित्र आगरकर यांच्याशी भेट होते. 1920ला टिळकांचं अशा प्रकारे अचानक देहावसान होणं ही भारतासाठी अतिशय मोठा धक्का होता आणि भारतातला लोक त्या धक्क्यातून सावरू शकत नव्हते. आता आपलं नेतृत्व हरपलं. काय असतं की जो काळ हा आपण सांगतो 1920, या काळामध्ये पहिली गोष्ट तर इंग्रज सरकारविरुद्ध अशा प्रकारचं मोठं नेतृत्व देणं एखाद्या गुलाम समाजाने तशा प्रकारे नेतृत्व निर्माण होणं शक्य नव्हतं आणि त्यात टिळकांसारखं प्रभावी आणि प्रखर नेतृत्व उभं राहिलं आणि ते अचानक आपल्यातून गेलं, याच्या धक्क्यातून लोक सावरू शकत नव्हते. इतक्या दुःखामध्ये संपूर्ण जनसागर बुडाला होता. अशा दुःखात हळुवार थंड फुंकर घालणार महात्मा गांधी नावाचा, म्हणजे मोहनचंद करमचंद गांधी नावाचा एक छोटासा कार्यकर्ता पुढे येतो. हळूहळू काँग्रेसच्या त्या व्यासपीठावर तो चमकू लागतो आणि त्यांच्या बोलण्यातून वेगळ्या प्रकारचे विचार लोकांमध्ये भिनू लागतात आणि जो सर्वसामान्यांचा धागा लोकमान्य टिळकांनी वैचारिक दृष्टीने पकडला होता तोच धागा पुढे नेत वेगळ्या पद्धतीने, म्हणजे त्यांच्याच मित्राच्या माध्यमातून, जसे त्यांच्या मित्राचे विचार होते आगरकरांचे, आगरकरांना ते भेटले आणि आगरकरांना त्यांनी राजकीय गुरु मानलं. महात्मा गांधींचे राजकीय गुरु कोण तर गोपाळकृष्ण आगरकर, आणि यांच्या प्रेरणेतून ते राजकीय वारसा घेऊन त्यांनी पुढे आपला स्वातंत्र्याचा लढा पुढे नेला. म्हणजे lokmanya tilak हे स्वातंत्र्य लढ्याचं नेतृत्व करतात आणि दुसरे त्यांचे मित्र आगरकर हे स्वातंत्र्य लढ्याचं दुसरं नेतृत्व तयार करणारा शिष्य निर्माण करतात. अशी ही द्वयी जी होती, एक जहालमतवादी जरी असला तरी धागा तोच होता. स्वातंत्र्य मिळवणं हे दोघांचे अंतिम लक्ष होतं. महात्मा गांधींनी हा लढा पुढे नेला, सामान्य जनतेला जोडत गेले आणि लाखो करोडोच्या संख्येमध्ये सामान्य जनतेने स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभाग नोंदवला आणि महात्मा गांधींच्या ज्या काही सत्य अहिंसा या त्यांची जी तत्व होती त्या तत्वाची ओळख लोकांना झाली, सर्वसामान्य लोक त्याला जोडले गेले आणि त्यातून पुढे हळूहळू अनेक क्रांतिकारकांनी त्यावेळेला क्रांती मार्गाने लढा दिला. अनेक जहाल विचारवादी जे लोक होते त्यांनी जहाल पद्धतीने जे काही करता येईल वैचारिक दृष्टीने जहालपणा दाखवला असेल, क्रांती मार्गाने त्यांनी अनेक प्रकारे भगतसिंगांसारखे, सुखदेव, राजगुरू यासारखे जे काही क्रांतिकारक होऊन गेले, या लोकांनी आपापल्या परीने तो लढा दिला आणि महात्मा गांधींनी आपल्या स्वतःच्या तत्वप्रणालीवर एक लढा उभा केला. या सर्वांचा परिपाक म्हणून भारताला 15 ऑगस्ट 1947ला स्वातंत्र्य मिळालं. लोकमान्य टिळकांनी दिलेलं जे नेतृत्व आहे ते अद्वितीय अजोड आहे आणि त्या नेतृत्वातूनच पुढे वारसा चालवत महात्मा गांधींनी खरं तर तो लढा शेवटपर्यंत नेला असं म्हणायला हरकत नाही. या महान विभूतीला माझं त्रिवार अभिवादन आहे. lokshahir Annabhau Sathe यांच्याबद्दल बरीचशी माहिती मुलांनी दिली. lokshahir Annabhau साठेंनी जवळजवळ 30 कादंबऱ्या आयुष्यामध्ये लिहिल्या. एक महान साहित्यिक म्हणून त्यांना आपण मराठीमध्ये संबोधतो. एक कवी, शाहीर आणि लोकसाहित्यात अतिशय अग्रणी नाव घ्यावं अशा प्रकारचं lokshahir Annabhau Sathe यांचं लिखाण आहे. Annabhau Sathe फक्त साहित्यिक नाही, ते फक्त लिखाण करत नाही, ते फक्त पोवाडे गात नाही, तर ते लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवत असतानाच लोकांमध्ये एक प्रकारे जसं समाज चळवळ असते तशा प्रकारची एक चळवळ राबवतात आणि परिवर्तनवादी जे काही विचार आहेत त्याला ते चालना देतात. परिवर्तनवादी विचारांना चालना देणारे अण्णाभाऊ साठेंचं साहित्य आपण जर वाचलं तर खऱ्या अर्थानं आपण आतून पेटल्याशिवाय राहणार नाही. फकीरा या त्यांच्या कादंबरीला राज्याचा सर्वोच्च पुरस्कार मिळाला साहित्यातला. त्यानंतर त्यांच्या अनेक कादंबऱ्या प्रसिद्ध आहेत. सुलतान असेल, चित्रा असेल, अशा कादंबऱ्या तर अगदी देशाच्या पार सीमापार रशियामध्ये अतिशय फेमस होत्या. Annabhau Sathe रशियाला गेले त्याच्या अगोदरच त्यांच्या कादंबऱ्यांमुळे त्यांची ओळख तिथे निर्माण झाली होती. म्हणजे कोणत्याही व्यक्तीला न बघता त्या व्यक्तीबद्दल इतकं आकर्षण रशियासारख्या परकीय देशामध्ये होतं. Annabhau Sathe हे साम्यवादी विचाराचे होते किंवा साम्यवादी विचार हे त्यांना खूप भावत होते. लेनिन असेल किंवा मार्क्स असेल यांच्या विचारांनी ते प्रभावित झाले होते. तसेच ते समतावादी देखील होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला समतेचा विचार हा त्यांनी वारसा हक्काने पुढे नेला. त्यांच्या साहित्यातून त्याची प्रचिती आपल्याला येते. त्यांनी अनेक पोवाडे गायले. त्यातले काही पोवाडे इथे मॅडमनी त्याचा उल्लेख, सर्जे सरांनी एक उल्लेख केला की माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती. या पोवाड्याने संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये एक चैतन्य उभं केलं. त्या काळातल्या गिरणी कामगारांची व्यथा त्यातून मांडली गेली होती. गिरणी कामगारांना खरं नेतृत्व देणार, जसं आंबेगाव सरांनी सांगितलं की ही पृथ्वी शेषनागाच्या डोक्यावर स्थिरावलेली आहे असा विचार ज्या काळामध्ये होता त्या काळात क्रांतिकारी विचार देणारे Annabhau Sathe म्हणतात की ही पृथ्वी कुठल्या शेषनागाच्या डोक्यावर विसावलेली नाही, तर ही श्रमिकांच्या आणि कष्टकऱ्यांच्या तळहातावर विसावलेली आहे. त्यांनी ती तोडून धरलेली आहे आणि अशा या कष्टकऱ्यांसाठी माझं जीवन समर्पित आहे असं म्हणणारे Annabhau Sathe हे खऱ्या अर्थानं लोकांचं म्हणणं मांडतात, लोकांच्या मनातला विचार ते साहित्याच्या रूपाने प्रदर्शित करतात. Annabhau साठेंच्या साहित्यामध्ये जर डोकावत गेलं तर त्यांचे विचार फक्त महाराष्ट्रात किंवा भारतामध्ये प्रसिद्ध नाही, रशियासारख्या देशामध्ये ज्या काळात USSR म्हणजे रशिया ही दुसरी महासत्ता होती, अमेरिका आणि रशिया हे दोन महासत्ता होते, United States of Russia ज्याला म्हणतात किंवा United States of South Russia ज्याला म्हटलं जातं USSR, ते संयुक्त राष्ट्र संघ या नावाने किंवा संयुक्त रशियन संघ अशा प्रकारे तो त्यावेळेला उदयाला आलेली महासत्ता होती. आणि अमेरिका नवोदित महासत्ता होती जी उदयाला येत होती. स्थिरावलेली महासत्ता त्यावेळेला रशिया होती. जगात पहिल्यांदा साम्यवादाचा जर विचार कुठे स्थिरावला असेल तर तो रशियामध्ये. रशियाने दोन महान अशा साम्यवादी विचारवंतांना जन्म दिला, एक म्हणजे कार्ल मार्क्स आणि दुसरं म्हणजे लेनिन. या दोन्ही विचारवंतांच्या विचारातून प्रेरणा घेत Annabhau साठेंनी आपलं साहित्य निर्माण केलं. ते या दोघांच्या विचारांनी एवढे प्रभावित होते ते म्हणायचे की हा साम्यवाद नेमका असेल कसा, रशियामध्ये हा साम्यवाद कसा स्थिरावला असेल, रशियामध्ये खरंच गरिबी नसेल का, रशियामध्ये सगळ्या कष्टकऱ्यांना खरोखर सन्मान मिळत असेल का? कारण की साम्यवादाचं मुख्य सूत्र होतं सगळी राष्ट्रीय संपत्ती जी आहे ती सर्व लोकांमध्ये समान वाटप त्याचं व्हावं, असं विचार खरोखर स्वप्नवत वाटावा अशा प्रकारचा आहे. आपल्या देशात हा विचार जर आला तर काय होईल जरा विचार करा. देशाची सगळी संपत्ती सर्व लोकांमध्ये समान पद्धतीने विभागली जाईल, मग कोणी अंबानी नसेल, कोणी गरीब नसेल, कोणी भिकारी नसेल, सगळ्यांची लग्न अंबानीसारखेच होतील.
किती छान विचार. हा विचार Annabhau Sathe आकर्षित करत होता. Annabhau Sathe वाटत होतं की एकदा रशियाला जावं, रशिया बघावा, रशियामध्ये खरंच गरिबी नसेल का, रशियामधला साम्यवाद कसा असेल बरं, रशियामध्ये खरोखर स्वच्छता असेल का, रशिया खरोखर तशा प्रकारचा सुंदर देश असेल का, रशिया खूप मोठा देश आहे आणि तो देश मला नक्की पाहायचा. अनेकदा त्यांनी प्रयत्न केले, 2 वेळेला त्यांचे पासपोर्ट नाकारले गेले. त्यावेळेला आपल्याकडे बाळासाहेब खेर म्हणून मुख्यमंत्री होते, त्यांनी त्यांना बोलावून घेतलं. ते म्हणाले की बाबा रे, तू आमचा खरं तर वैरी आहेस, आम्ही चांगली लोक आहोत म्हणून तू बाहेर आहेस, अन्यथा तुझी जागा ही तुरुंगात आहे. अशा प्रकारचा निर्वाणीचा संदेश मुख्यमंत्र्याने Annabhau Sathe द्यावा, त्यामुळे तुला आम्हाला पासपोर्ट देता येणार नाही, म्हणजे पासपोर्टसाठी आम्ही तुला रिकमेंड करू शकत नाही. तरी सुद्धा Annabhau Sathe पुढे जे फकीरा नावाच्या कादंबरीला पुरस्कार मिळाला, त्यानंतर एका शिष्टमंडळामध्ये 6 जणांच्या शिष्टमंडळामध्ये Annabhau Sathe वर्णी लागली आणि रशियाला जाण्याचा योग त्यांच्या नशिबात आला. रशिया हे त्यांनी उराशी बाळगलेलं स्वप्न होतं. एकदा तरी आयुष्यात रशिया बघावा, जसं आपल्याला चारधाम करायचं स्वप्न पडतं, कुणाला काशीला जायचं असतं, कुणाला कुठे मथुरेला जायचं असतं, कुणाला कुठे हरिद्वार बघायचं असतं, सगळे आपली तीर्थक्षेत्र जसे आपण बघतो तसं एक तीर्थक्षेत्र जणू काही त्यांच्या मनामध्ये होतं, ते म्हणजे रशिया आणि तिथला साम्यवाद, जिथे कार्ल मार्क्सने जन्म घेतला, जिथे लेनिनच्या विचारांचा प्रभाव आहे, अशा या कार्ल मार्क्सच्या आणि लेनिनच्या विचारातून आकाराला आलेलं रशिया हे मला बघायचं. तो साम्यवाद नेमका काय तो जवळून बघायचा, तिथल्या लोकांना बघायचं, तिथल्या संस्कृतीला बघायचं. तर ती प्रेरणा जी मनामध्ये होती, असं म्हणतात की ज्यावेळेला तुमच्या मनात एखादी इच्छा प्रबळ होते ना, त्यावेळेला सगळ्या विश्वातली ताकद एकवटून तुमच्या त्या इच्छेला मूर्त आकार देते. तसंच काहीतरी चमत्कार अण्णाभाऊंच्या बाबतीत झाला आणि रशियाला जाण्याची त्यांना एक परवानगी मिळाली म्हणा किंवा त्यांना तो योग चालून आला, सरकारी शिष्टमंडळामध्ये त्यांना जाता आलं. खरं तर जसं सरांनी सांगितलं की 1.5 दिवस शाळेत गेलेला माणूस, या माणसाची पुस्तकं रशियामध्ये संशोधनासाठी ठेवलेली, त्या ठिकाणी त्यांचे अनेक कादंबऱ्या प्रसिद्ध आहेत. त्यांनी जो स्टॅलिनग्राडचा पोवाडा सर तो लिहिला होता, जो रशियामध्ये फेमस होता, स्टॅलिनग्राडचा पोवाडा म्हणून त्यांनी जो रचला होता तो रशियामध्ये मुखोद्गत लोक म्हणू शकत होते, इतकं त्यांच्या साहित्याबद्दलचं आकर्षण लोकांमध्ये होतं, रशियन लोकांमध्ये. रशियन लोकांना हिंदुस्थानबद्दल अतिशय जिव्हाळा, प्रेम आणि आपुलकी होती. ते आपले आहेत असं जणू काही रशियामधल्या लोकांना वाटत होतं, म्हणून रशिया आणि भारताची मैत्री अद्वितीय राहील. त्याच्यात एक सुवर्ण अक्षर म्हटल्यानंतर Annabhau Sathe साहित्य म्हणता येईल की तो जो जोडधागा आहे ते साहित्य Annabhau Sathe निर्माण केले. त्यातून समतावादी विचार मांडले जातात, त्यातून कष्टकऱ्यांचे दुःख मांडले जातात. ते विचार रशियन लोकांना भावत होते, जरी परकीय भाषेत असले तरी ते ट्रान्सलेट करून वाचत होते. आणि हे ज्या वेळेला इकडनं गेले त्यावेळेला 6 लोकांच्या त्या शिष्टमंडळात होते. तिथे उतरल्यानंतर त्यांचं भव्य स्वागत करण्यात आलं. Annabhau Sathe कोण, तर Annabhau Sathe म्हणजे चित्रा फेम Annabhau Sathe. Annabhau Sathe कोण, तर सुलतान फेम Annabhau Sathe, या कादंबऱ्या आहेत त्यांच्या. त्यानंतर स्टालिनग्राडचा पोवाडा ज्यांनी लिहिला ते पोवाडा गाणारे, पोवाडा रचणारे Annabhau Sathe. असं त्या विद्यार्थ्यांमध्ये, तिथल्या लोकांमध्ये, कारण याचं कारण असं आहे, ही प्रसिद्धी मिळण्यासाठी अगोदर तिथला जो नागरिक आहे तो सुशिक्षित असावा लागतो, तो अतिशय मोठा वाचक असावा लागतो, वेगवेगळ्या साहित्याचं वाचन करणारा असावा लागतो. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्यापेक्षा इतरांचं साहित्य सुद्धा वाचणारा वाचक, म्हणजे तो किती मोठा वाचक असेल विचार करा. रशियातले लोक हे त्यावेळेला किती प्रकारची पुस्तकं वाचत असतील, वाचनाबद्दल किती मोठं आकर्षण असेल. Annabhau Sathe शिष्टमंडळात गेल्यानंतर तिथे त्यांच्या शिष्टमंडळात कोणी डॉक्टर होतं, कोणी वकील होतं, कोणी न्यायाधीश होतं, अशा प्रकारे वेगवेगळ्या पदांवर असणारी लोक होती. त्यांना विचारलं गेलं की तुम्हाला काय काय बघायचं रशियामध्ये. एक डॉक्टर होते, ते म्हणाले मला इथलं ऑपरेशन कसं करतात ते बघायचं आहे. जे न्यायाधीश होते त्यांना विचारलं, ते म्हणाले इथली न्यायव्यवस्था कशी चालते ते मला बघायचं आहे. एक आमदार कोणीतरी विधानसभेचे सदस्य गेले होते, त्यांना विचारलं तर ते म्हणाले इथली संसद कशी चालते ते मला बघायचं आहे. आणि शेवटी Annabhau Sathe विचारलं की तुम्हाला काय बघायचं, मला काय बघायचं नाही, मला इथल्या फुटपाथवर चालायचं. वेगळंच उत्तर ऐकून तिथले जे काही लोक होते ते आश्चर्यचकित झाले. म्हटले फुटपाथवर जाऊन तुम्ही काय बघणार? फुटपाथवर जाऊन मला इथला साम्यवाद बघायचा, इथे खरोखर गरिबी नाही का हे मला जवळून बघायचं. इथल्या कामगारांचं जे काही आयुष्य खुशाल झालं, कामगार अतिशय आनंदी आहेत असं जगभर म्हटलं जातं, आम्ही ऐकतो, तो रशिया मला जवळून बघायचा जिथे कामगार अतिशय आनंदी आहे आणि कामगारांची कुठेही पिळवणूक होत नाही, सर्वांना समान पद्धतीने राष्ट्रीय संपत्तीचा वाटा दिला जातो असं मी ऐकलंय. खरोखर तशा प्रकारची गोष्ट आहे का? आणि ते खरोखर ज्या ज्या ठिकाणी गेले त्या त्या ठिकाणी त्यांना त्याची प्रचिती आली. ते म्हणतात मला सगळ्यात भावलेली गोष्ट कोणती असेल माहितीये? स्टेशनवर ते बसले होते आणि तिथे समोर एक पोस्टर लावलेलं होतं कोणत्या तरी हिरो हिरोईनचं तिथले असेल, आणि ते पोस्टर अतिशय स्वच्छ होतं, त्याच्यावर एक रेषे कोणी काढलेली नव्हती आणि स्टेशनही अतिशय स्वच्छ, एक कागदाचा कपडा इकडे तिकडे पडलेला नाही, सगळं स्टेशन जणू काही आरशासारखं स्वतःचा चेहरा बघावं इतकं स्वच्छ केलेलं. त्यांना त्यावेळेला अप्रूप वाटलं, कारण त्या काळातला भारत जर आपण आठवून बघितला तर आपले स्टेशन्स म्हणजे नाव घेण्यासारखे, नाकाला रुमाल लावल्याशिवाय आपल्याला चालता येत नाही अशा पद्धतीची परिस्थिती होती आणि स्टेशनवर जिकडे तिकडे घाण. बरं, असे काही पोस्टर्स कुठे लावलेले असतील, ते म्हणतात त्यांच्या प्रवास वर्णनामध्ये, रशियाचं प्रवास वर्णन यामध्ये ते म्हणतात की असं जर पोस्टर भारतामधल्या घाटकोपरच्या एखाद्या स्टेशनवर लावलेलं असतं तर मीना कुमारीला कोणतरी मिशी काढली असती आणि पृथ्वीराज कपूरची दाढी साफ केली असती. म्हणजे इतकी आपल्यामध्ये जी काही वैगुण्य आहे ती बेधडक मांडणारा हा साहित्यिक त्यांच्या प्रवास वर्णनामध्ये त्याचा ते उल्लेख करतात की अशा पद्धतीने आपल्याकडे ही कमतरता आहे, स्वच्छता आपल्याकडे नाही, तिथली स्वच्छता त्यांना भावली. दुसरी गोष्ट कोणती भावली असेल तर त्यांनी ज्या वेळेला लेनिनग्राड या शहराला भेट दिली त्यावेळेला तिथे गेल्यानंतर त्यांनी बघितलं की चौका चौकात, कोपऱ्या कोपऱ्यात आणि जिथे जिथे जागा मिळेल त्या त्या ठिकाणी लोक जे बसलेत ना, रिकामे बसलेले नाही, प्रत्येकाच्या हातात पुस्तक आहे, प्रत्येक जण वाचतोय. मी जे सांगितलं ना की परदेशी मराठीतला एखाद्या मराठी भाषेतला साहित्यिक सुद्धा त्यांना माहिती असणं यासाठी खूप मोठा वाचक वर्ग लागतो आणि तो तितका सखोल वाचन करणारा वर्ग लागतो, नुसता शोसाठी नाही. आमची मुलं जाऊन बसतात लायब्ररीत, नुसती पुस्तकं धरतात, झोप आली की बाहेर निघतात, दोन ओळी वाचल्या की झोप येते, असलं वाचन नाही.
लायब्ररी तिथे तुडुंब भरलेल्या असतात. सगळ्यात महत्वाचं त्यांना काय जाणवलं, तिथल्या लायब्ररीमध्ये प्रचंड वेगवेगळ्या भाषेची पुस्तकं आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य तिथे ठेवलेलं आहे आणि लायब्ररी हे लोकांचं आवडतं ठिकाण आहे भेट देण्याचं. हे सगळ्यात महत्वाचं त्यांना जाणवलं. लोक रस्त्यावर पुस्तक वाचताना दिसत आहेत, स्टेशनवर गाडीला यायला वेळ असेल तर तिथे पुस्तकं वाचताना दिसत आहेत, चौका चौकात लोक पुस्तकं वाचताना, हे त्यांच्या मनाला इतकं भावलं आणि ते समाधानी झाले. ते म्हणाले खरोखर स्वप्नात जो रशिया बघितला होता तो रशिया मला बघायला मिळाला, तिथला साम्यवाद बघायला मिळाला. त्यांनी मनोमन लेनिन आणि मार्क्स यांना अभिवादन केलं की अशा प्रकारच्या विचारातून जन्माला आलेला हा USSR जर जगभर हे विचार पसरले आणि तिथे जर स्थिरावले, तिथे जर ते मूळ धरू लागले तर जग किती सुंदर होईल. परंतु दुर्दैवाने नंतर रशियाचं विघटन झालं आणि आज रशिया वेगवेगळ्या राज्यांमध्ये विभागला गेलाय. परंतु तो साम्यवाद जो त्यावेळेला होता तो आज राहिला नाही. त्या काळामध्ये जर्मनीमध्ये नाझीवाद होता. रशियाने जर्मनीवर विजय मिळवला होता. जर्मनी हे भांडवलदारांच्या माध्यमातून तिथलं सगळं सरकार चालायचं किंवा भांडवलदारांच्या हिताचे निर्णय घेणारा सरकार म्हणून तिथे फेमस होतं. रशियाने त्यांच्यावर विजय मिळवल्यानंतर सगळ्यात जास्त आनंद झाला तो Annabhau Sathe की साम्य कष्टकऱ्यांच्या देशाने एका भांडवलदारी देशावर विजय मिळवला, या पद्धतीचं वर्णन ते करतात. अनेक गोष्टी आहेत. फकीरासारखी कादंबरी वाचा, भारावून जाल इतक्या पद्धतीने. त्यांना कोणीतरी विचारलं तर कुठेतरी एका याच्यामध्ये ते म्हणतात की मी फकीराचं दूध प्यायलेला शाहीर आहे असं ते म्हणतात. दुसऱ्या ठिकाणी कुठेतरी ते आपल्या प्रवास वर्णनामधून रशियातल्या अनेक गोष्टींचं वर्णन करतात. तिथे कोणीही कष्टकरी हा दुःखात त्यांना दिसला नाही, सर्व लोक आनंदात दिसले. कुणीतरी टीकाकाराने म्हटलं की हा ते साम्यवादीच विचाराचे आहेत, त्यामुळे त्या देशात गेल्यानंतर त्यांना चांगलंच दिसणार, वाईट काय दिसणार. खरं तर अशिक्षित असणारा हा माणूस त्याच्या साहित्याने मोठा झालेला, अतिशय दीन दुबळ्या किंवा दलित कुटुंबातून शिक्षण घेऊन, शिक्षण न घेता अशिक्षित असून सुद्धा याचं वाचन प्रचंड होतं. बघा, 1.5 दिवस शाळेत गेलेला माणूस वाचतो काय? कार्ल मार्क्स वाचतो, लेनिन वाचतो. हे खूप मोठे विचारवंत आहेत आणि त्यांचे विचार समजून घेण्यासाठी डोकं सुपीक लागतं आणि ते विचार समजून घेणं ही तर फार लांबची गोष्ट आहे. तर या महान विभूतीच्या विचारातून काहीतरी आपण प्रेरणा घेऊ शकू का, याचा थोडासा विचार तुम्ही घ्या. आजच्या या कार्यक्रमातून काही नाही घेता आलं तरी विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट नक्की घ्या, ग्रंथालयाला रोज भेट देत जा. ग्रंथालय हे सगळ्या विचारवंतांच्या, सगळ्या महान लोकांच्या म्हणजे महानतेचं जे स्रोत असतं ना ते ग्रंथालय आहे. तिथली पुस्तकं आहे, ती पुस्तकं वाचा, कधीतरी त्या पुस्तकांमध्ये डोकावून बघा. तुम्हाला Annabhau Sathe सापडतील, Lokmanya Tilak सापडतील, आगरकर सापडतील, महात्मा गांधी सापडतील, नेहरू सापडतील, सगळे लोक सापडतील.
मग कार्ल मार्क्स पण सापडेल, लेनिन पण सापडेल, सगळ्या जगातले जे जे विचार आहेत ते कधीतरी डोक्यात कोंबण्याचा प्रयत्न करा आणि त्याची तुलना करण्याचा प्रयत्न करा. कधीतरी चांगल्या ज्या गोष्टी आहेत त्या घ्या, वाईट गोष्टी सोडून द्या. प्रत्येक गोष्टीत वाईट गोष्ट असतेच, प्रत्येक समाजात वाईट माणूस असतो. वाईट माणसाच्या नादी लागायचं नाही, चांगल्या माणसाच्या नादी लागायचं. ग्रंथालय आपलं मंदिर आहे, त्या मंदिराला रोज जसं देवाला आपण नमस्कार करतो ना, ग्रंथालयात जाऊन एक तरी पुस्तक हातात घ्या, 8 दिवसात वाचून पुन्हा परत करण्याचा एक नित्यक्रम ठेवा. नक्की तुमच्या विचारात आणि तुमच्या व्यक्तिमत्वात बदल झाला नाही तर मला 10 वर्षांनी येऊन भेटा, सर काय माझ्या विचारात बदल झाला नाही, मी 1000 पुस्तकं वाचली पण माझ्या डोक्यात काय फरक पडला नाही, असं येऊन मला एकदा नक्की त्याची पावती द्या. झाला नाही तर मात्र 10 वर्ष जो हा नित्यक्रम राबवेल की 8 दिवसात एक पुस्तक संपवायचं आणि ग्रंथालयातली जेवढी पुस्तकं आहेत तेवढी नाही वाचता आली तरी माझ्या विद्यार्थी दशेत जेवढी वाचता येतील तेवढी, आणि बाहेर कुठल्या ग्रंथालयात जिथे मी असेल तिथे वाचता येतील तेवढी, आणि शक्य होतील तेवढी. जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की मी 1 रुपया कमवला तर 50 पैशाचं पुस्तक विकत घेतो आणि 50 पैशात माझ्या जीवनाची बाकीची जी काही गरजा आहेत त्या मी भागवतो. बाबासाहेब आंबेडकरांची प्रेरणा घ्या, lokshahir Annabhau Satheंची प्रेरणा घ्या. ज्या माणसाला शिकता आलं नाही परंतु त्याने सगळी पुस्तकं जगातली जी काही मोठी मोठी विचारवंत आहेत त्यांची पुस्तकं वाचून काढली आणि त्या
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.